समस्त बहुजन बांधवांना कळविण्यात येत आहे की भारतीय संविधान पंच्याहत्तरवा अमृत महोत्सव मौजे कुडूस बस्टे कॉम्प्लेक्स मैदान, तालुका वाडा, जिल्हा पालघर येथे संविधान सन्मान विचार मंच वाडा तालुका आयोजित सव्वीस अकरा दोन हजार चोवीस रोजी आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रमात अनेक मान्यवर येणार आहेत, तर तुम्ही सुद्धा या आणि संविधानाचा सन्मान तिथे करण्यासाठी तुमची उपस्थिती आदरणीय आहे. आम्ही सर्व येणारच आहोत, तुम्ही सुद्धा या आणि बाबासाहेबांचं जे संविधान लिखित आहे ते जिवंत आणि जागृत राहिलं पाहिजे, त्याचा प्रसार आणि प्रचार झाला पाहिजे, यासाठी सर्वांना तिथे बोलवलेलं आहे. त्याचबरोबर चार वाजता संध्याकाळी कैलास जाधव, संजय जाधव आणि पार्टी यांचा गाण्यांचा, गीत गायनाचा कार्यक्रम होणार आहे. तरी आपली उपस्थिती आदरणीय आहे. जय भीम.